पहिल्यापासून.
हो.
समता रस का पान करो, अनुभव रस का पान करो, शांत रहो, शांत रहो, सहज सदा ही शांत रहो. नहीं शांति का कुछ कारण. अचिंत्य. ज्ञान दृष्टि से देखो,
जॉईन केले ते की जरा.
पर लक्ष करे मूरख. मला आवाज येईना तुमचा. शास्त्री, तेजू भाभी, रीना, सायली, म्हणा की. नहीं अधीन है तेरे कोई, सब स्वाधीन परिणमित हो. नहीं तुझसे कहता कुछ भी, सुख दुख का कारण नहीं हो. करके मूढ़ कल्पना मिथ्या, तू ही व्यर्थ आकुलित हो. इष्ट अनिष्ट न कोई जग में, मात्र ध्यान हो. बाधक तुमको कोई न हो. बस. काय चाललं होतं? तिसऱ्याचं काय अर्थ सांगितलं होतं शैलेश भैया? पाठ झालंय ना? हो म्हणा.
पर नहीं तुझसे पर नहीं तुझसे कहता कुछ भी. पर नहीं, दुसरं कोणी तुला म्हणत नाही. सुख दुःख का कारण नाही, त्यामुळे तुला दुःखाचं ते काही कारण नाही. आणि ही सगळी मूर्ख मिथ्या कल्पना आहे. आणि तू त्याच्यामुळे का व्याकुलित होतो, व्यर्थ का व्याकुलित होतो?
तू व्याकुल आकुलित होत आहेस व्यर्थ. काय सांगितलं? तिसरं कडवं आहे ना, त्याचा अर्थ काय सांगायला लागले बघितलंय, बघताय आहे समोर? सांग काय? पर नहीं तुझसे कहता कुछ भी, सुख दुख का कारण नहीं हो. म्हणजे काय?
परे सुख दुःखाचे कारण नाही.
दुसरं कोणी तुला काही म्हणणार नाहीये, कोणी तुम्हाला निंदा करणार, तुम्हाला काहीतरी अपशब्द बोलणार आहे असं वाटतंय, कोणी मला काहीतरी मान दिला नाही, कुठलं पण काय पण अशा रीतीने आपण एखादं धरून बसलो तर तिथं सांगतायत की पर तुला काहीही म्हणणारा नाहीये, न तुला ये म्हणणार जा म्हणणार, न तुला मान देणार, न तुझा अपमान करणार आहे. पर नहीं तुझसे कहता कुछ भी, सुख दुःख का कारण नहीं हो. कोणी काय म्हणलं तरी ते माझ्या सुखाचं किंवा दुःखाचं कारण नाही. काय म्हणतात सगळे? समज मित्र तुला खेळायला बोलवलेच नाहीत, काय वाटतंय? नाहीतर तुला काहीतरी शिव्या दिले, काहीतरी वाईट बोलले, काय वाटतंय?
दुःख वाटतं का?
हा, फुगून बसतो का येऊन मम्मीकडे का नाही का तिथंच दोन हात? हा? म्हणजे आपण काय करतो, त्यांनी काहीतरी म्हणलं म्हणल्यावर आपण वाईट मानून घेतो. मग सांगतायत की असं आत्म्याला कोणी वाईट म्हणू शकत नाही. आत्मा काय करतो त्यावेळेस पण जाणतो. मग त्या आत्म्याकडे बघत नाही, आपण कोणाकडे बघतो? मित्रांकडे बघतो, म्हणून त्रास होतो. म्हणून सांगतायत की पर नहीं तुझसे कहता कुछ भी, पर तुला कोणी काही म्हणणार नाही. कुठे गेले पोरं? समय अंश
समय.
झोपले का? राहू दे. मोठा पोरगा कुठे आहे?
झोपलो खाली.
हा, अय दुकान समोर बस, समोर बस. अमोल मंदिरात का नाही आला? तुमच्या गावात यायचं आणि तुम्ही नाही यायचं होय? जाऊ काय? दिसेना मला तू. काय सांगितलं सांग. <clears throat> पर नहीं तुझसे कहता कुछ भी, सुख दुःख का कारण नाही हो. कोणी परद्रव्य तुझ्या सुख दुःखाचं कारण नव्हतं, नाही, नसणार. मग मी जे काय कल्पना करतो ते सगळं व्यर्थ आहे, ती माझी मूर्ख कल्पना आहे, त्याच्यामुळे मी आकुलित होतो. आकुलता म्हणजे समजतंय? आकुलता म्हणजे काय? म्हणजे काय अरुणिमा? आकुलता म्हणजे
विचार.
समजण्यासारखं. आकुलता म्हणजे काय सायली? करती का नाही? जे करते त्याला माहित आहे. शासित आकुलता म्हणजे काय?
आकुलतेचा अर्थ काय?
हा,
आकुलतेचा अर्थ म्हणजे ते काय
हा माहित नाही का तुला? काय म्हणाला? उत्तर द्यायला लागला का प्रश्न विचारायला ते सांग.
आकुलतेचं सिमिलर वर्ड सांगा ते.
मी सांगा म्हणाला, मी तुला सांग म्हणाले तर बरं. काय माहितीये तुला? कोण? अचिंत्य, आकुलता म्हणजे काय?
उदाहरण वाक्प्रचार कर की मोबाईल.
काय म्हणायचं? आकुलता म्हणजे काय असते?
पाहिजे.
अस्वस्थ. बर, आकुलता म्हणजे अस्वस्थ तुमच्या शब्दात, बरं का? समजते का अस्वस्थ? तर आता त्याला ट्रान्सलेट कर म्हणू नको भैया. बेचैन म्हणतो, अशांत म्हणतो ना, एक टाईपचं, तशा टाईप मध्ये म्हणायचं. काय म्हणायचं रे अमोल? आकुलित असतो का नाही? का आकुलता देतो सगळ्यांना? हा? म्हणजे आकुलता म्हणजे दुःख एका प्रकारचं, आकुलता म्हणजे क्लेश एक अंतरंगामध्ये. तर सांगतायत की जे काही मी असं पराविषयी चिंतन करतो तर ते माझ्या आकुलतेचं कारण आहे. आता पुढचं सांगतायत, काय म्हणले? इष्ट अनिष्ट न कोई जग में. जगामध्ये कोणी पण इष्ट नाही, अनिष्ट नाही. अनेरी छान बसती का? रेकॉर्डिंग करायला लागले मी आता, छान बसणार. <laughs> काय म्हणले? इष्ट म्हणजे काय? इष्ट म्हणजे आवडणार, प्रिय. आणि अनिष्ट म्हणजे न आवडणार, अचिंत्य. इष्ट काय आपल्याला? चिंता. इष्ट आणि अनिष्ट काय आहे जगामध्ये? इष्ट काही नाही आहे सोमिल, आणि अनिष्ट पण काही नाही आहे. इष्ट म्हणजे समजलं मी काय म्हणले? इष्ट म्हणजे मला पाहिजे ते, मला छान वाटतं ते, ते सगळं इष्ट आणि बाकीचं सगळं अनिष्ट. काय छान वाटतं खेळायला? काय छान वाटतं समीक्षा? जगात काय छान आहे सांग, आणि काय छान नाहीये ते पण सांग. स्नेहा, काय छान आहे? गांधी निवास. <laughs> सगळे गांधीच आहेत माझ्याजवळ, माग पुढं. हा, दोषी आहेत पण एक. हा, माझं घर माझ्यासाठी इष्ट वाटतं, आपले लोक आपल्यासाठी इष्ट वाटतात. तर सांगितलं की इष्ट काय नाहीये जगामध्ये. मग तीर्थंकरांनी का घर सोडलं? त्यांचं घर छोटं होतं का? छान नव्हतं का? तुमच्यापेक्षा मोठं महाल होतं त्यांचं, तरी राजमहालात राहणारे होते. का सोडलं बरं? सोडून कुठे गेले? जंगलामध्ये गेले. मग का गेले काका? म्हणूनच मी घरी जातो म्हणा की. त्यांनी नवीन घर सोडून जुन्या घरी जाते झोपायला म्हणून. का जंगलात जायला गेल्यासारखं वाटतं का? म्हणजे म्हणायचंय तिथं त्यांनी काय केलं, त्यांनी आपल्या घराचा मोह सोडला. त्यांना कळलं की हे घर म्हणजे सुखाचं स्थान नाहीये. मग तसं आपल्यासाठी सुद्धा काय इष्ट आहे हो जगामध्ये, काय अनिष्ट आहे? इष्टही काही नाहीये, अनिष्टही काही नाही. इष्ट अनिष्ट न कोई जग में.
मात्र ज्ञान के ज्ञेय हो, म्हणजे हे सगळे ज्ञानाचे ज्ञेय मात्र आहेत, ते म्हणजे माझा स्वभाव नाही. शासित कुठे गेला? म्हणजे म्हणायचंय की तुम्ही ज्याला पण जाणता ते काय आहे हो? ज्ञानाचं ज्ञेय म्हणायचं. ज्ञेय म्हणजे काय विचार? ज्ञेय म्हणजे ज्याला आपण जाणतो ते आपल्या ज्ञानात आलं की त्याला म्हणायचं ज्ञेय. हे बाहेर आहे ह्याला ज्ञेय नाही. माझ्या ज्ञानात आलं ना जेव्हा ते हे टेबल आहे असं मी पाहिलं, जाणलं, तर त्याला म्हणायचं ज्ञेय. मग जे पण आहे ना, ज्याला छान म्हणतो, ज्याला घाण म्हणतो, ज्याला आवडतंय म्हणतो, ते सगळं काय आहे माझ्यासाठी? ज्ञेय मात्र आहे. आज वही पेन घेऊन बसला नाही संदेश भैया? एका वही दोघ जण नसतं लिहायचं, सगळं दिसतंय मला. काय शैलेश भैया, तेजू भाभी,
हो आहे.
बेन, अमोल भैया, हो घ्यायचं असतं हातामध्ये काहीतरी वही पेन. बाहुबली भैया, नाही नाही, म्हणजे काय मला सांगायला यायला पाहिजे बरं तुम्हाला. ने म्हणजे काय सांगा भाभीजी?
ज्ञानामध्ये ते झळकतं.
हा हा, ज्ञानाची वस्तू आली त्याला म्हणायचं ज्ञेय, हे सांगायला लागले. घ्या लिहायला काहीतरी, म्हणजे आपल्याला लक्षात राहतं. तर या जगामध्ये इष्ट काही नाही, अनिष्ट काही नाही, ते सगळं ज्ञानाचे ज्ञेय आहेत. पुढं काय सांगितलं? हो निरपेक्ष करो निज अनुभव.
इंग्लिश मध्ये
मग हे सगळं समजलं तुम्ही काय करा?
निरपेक्ष राहा.
हो, निरपेक्ष, निरपेक्ष राहून स्वतःचा अनुभव करा. संदेश भैया, मी बसते ना त्या बेडवर, भरपूर आहेत वह्या, घ्या. मीच सांगते तुम्हाला कुठं काय आहे ते.
काय?
काय कळलं आणि काय नाही कळलं? हो निरपेक्ष करो निज अनुभव. निरपेक्ष राहून काय करा? स्वतःचा अनुभव करा. बाधक तुमको कोई न हो. तुम्ही असा अनुभव करा तर त्या अनुभवामध्ये तुम्हाला कोणीही बाधक नाही. आताच आपण काय विशेषण ऐकलं? अतिंद्रिय ज्ञानाचे विशेषण काय ऐकले? अतिंद्रिय सुखाचे
निरपेक्ष आहे, बाधेने रहित आहे.
अजून? निरपेक्ष आहे, निराबाध आहे, अविच्छिन्न आहे.
विषमतेने रहित आहे.
अजून नेना?
विषमतेने रहित आहे.
विषमतेने रहित आहे आणि बंधाचं कारण नाही. हे पाच विशेषण सांगितले.
स्वाधीन आहे, स्वाधीन आहे.
लिहिताय? लिहा. अमोल, तू लिहिते तर दिसायला पाहिजे मला. चल घे.
आणि वयानं
पटकन घे, पटकन घे, काय कारण सांगू नको. सायली, तीन वह्या घ्यायची, तीन. व्हिडिओ ऑफ करू नको बेटा.
मी नाही करत आहे.
सांग, काय काय सांगितले? पाच विशेषण सांगितले शासित. पहिलं काय सांगितलं? अतिंद्रिय ज्ञान कसं असतं?
स्वाधीन.
स्वाधीन असतं, म्हणजे पराची तिथं अपेक्षा नसते. म्हणजे काय हो, मला जर आनंद भोगायचा आहे, जाणायचंय स्वतःला, तर हे घर असू दे, ते घर असू दे, किंवा घरात असू दे, बाहेर असू दे, तर ते सगळं आपल्याला हरवू देत, ते आपल्याला कशाचीही बाधा नाही. म्हणजे कसं आहे आत्मा, अनुभव आत्म्याचा निराबाध असतो. पुढं दुसरं विशेषण सांगितलं काय?
बाधेने रहित.
हा, पहिलं सांगितलं निरपेक्ष आहे, पराची अपेक्षा नाही.
बाधेने रहित आहे.
दुसरं सांगितलं निराबाध आहे. लिहिलं का अमोल? अजून वही चालेल.
दिले.
गिऱ्हाईक एवढा वेळ थांबत नसते बरं का.
हो.
थांब जरा, तुला बिल वरून बिल काढून देतो म्हणलं तर जाते पुढच्या दुकानामध्ये.
थांबत नसतो.
दुसरं सांगितलं निराबाध आहे. तिसरं काय सांगितलं?
अविच्छिन्न आहे.
अविच्छिन्न आहे म्हणजे काय? त्याचा नाश होणार नाही.
नष्ट न होणार.
विच्छिन्न म्हणजे नष्ट होणार. मग अतिंद्रिय सुख कसं आहे?
आहे.
अविच्छिन्न म्हणजे नष्ट न होणार आहे. तिसरं शैलेश भाई लिहिताय ना?
हो.
हा, वही.
चौथं ना.
मोठी डायरी जर दाखवली.
विषम.
हा, चौथं काय?
विषम.
नाही नाही, बंधाला कारण आहे ते घेतलं होतं इंद्रिय सुख. हे बंधाला कारण नाही म्हणा, नाहीतर निर्जरेला कारण आहे म्हणा.
म्हणजे विषम नाही.
अतिंद्रिय सुख हे निर्जरेला कारण आहे. तेजूबेन, मला दिसत ना तुम्ही?
निर्जरेला.
पाचवं काय? अतिंद्रिय सुख हे विषमतेने रहित आहे.
विषम.
म्हणजे सम आहे किंवा काय म्हणायचं, त्याच्यामध्ये विषमता नाही. आता माझे पाच लिहून सांगून झाले, आता सायली लिहिणार आहे.
हम्म.
<laughs> लिहा, राहू देत, <laughs> कॉपी करा. सगळ्यांनी घ्यायचं असते भैया. एक जण पोट भरते का एकाच्या ताटामध्ये? हा, आपल्या हाताखालनं गेलं तरी पण आपल्या लक्षात राहत असतं. त्यात लिही समीक्षा आहे की त्यात कीपॅड असते ना, लिही त्याच्यात. तुमच्याकडे पण आहे, लिहा. आपण लिहिलं ना आपल्या स्मरणात राहतं, आपल्या चिंतनात राहतं. आता सांगू शकणार का सांगा बघू 5? त्याच्यासाठी आपल्या हाताखालून जायचं. काय सांगितलं?
अतींद्रिय ज्ञान निरपेक्ष, निराबाध, अविच्छिन्न आणि विषमतेने रहित.
अतींद्रिय ज्ञान निरपेक्ष, निराबाध, अविच्छिन्न, मुक्तीला कारण आणि विषमतेने रहित असत.
स्वाधीन आहे, निरपेक्ष आहे, निर्विकार आहे,
हम्म. विषमतेने
रहित.
म्हणजे जेव्हा ध्यान करतो ना आपण, त्यावेळेस कशाचीही आपल्याला अडचण नाहीये, बाधा नाहीये, एक आनंद मिळू शकतो आपल्याला. त्यासाठी ध्यान करावं लागतं. करतो का ध्यान आपण? भाभीजी, ध्यान करतो का आपण? कशाचं ध्यान करता आता मग? आता एवढं जवळ आलं देवाचे तर ध्यान करायला नको का आपण? आशा काकी ध्यान केले होतं त्यांनी, माझ्याजवळ बसले होते. म्हणजे मी नाही बघितलं, मी ध्यान करत होते, त्यामुळे ते बसले होते एवढं तर माहित आहे मला माझ्याजवळ. मग इथं जवळ येऊन काय करायचं? देवाच्या जवळ राहून, लांब राहून पण केलं नाही, जवळ येऊन पण केलं नाही, मग त्यांच्या जवळ बसणार कसं जाऊन आपण? बसायचं ना जाऊन गाभाऱ्यात, त्यांच्या जवळ बसायला चान्स आहे बरं का तुला. ह्यांना कोणाला नाही आहे, तुला चान्स आहे. कसं ध्यान केल्याने आपण जाऊन त्यांच्या जवळ बसू शकतो. म्हणजे ध्यानामध्ये अनुभव करायचा आहे, मी सुद्धा भगवंतांसारखा आहे, असं निर्विकल्पता जिथं आली तिथं सुख आहे. इष्ट म्हणजे काय सांगितलं होतं? इष्ट म्हणजे प्रिय म्हणा, आणि अनिष्ट म्हणजे हा, आवडतं.
आवडतं.
आणि अनिष्ट म्हणजे अप्रिय. ते माहित नसलं तर ते लिहा, शब्द नवीन आहेत. शासित. इष्ट म्हणजे मम्मी पप्पांनी तुला समोर बसवलंय आणि ते दोघ जण बाजूला बसलेत आज. असं लांब बसल्यावर कसं दिसायचं आम्हाला? बसा मध्ये.
जवळ आहे.
जागा देईना म्हणा. हा, काय म्हणले? इष्ट म्हणजे आवडतं आणि अनिष्ट म्हणजे नावडतं. तर असं जगामध्ये आवडतं आणि नावडतं काहीही नाही. म्हणून काय करायचं अचिंत्य? आपला स्वभाव आपल्यासाठी इष्ट आहे, त्याला धरलं तर बाकीच्या बाहेर कुठल्याही गोष्टींची गरज भासत नाही. एकदा म्हणा.
एकदा म्हणा. इष्ट अनिष्ट न कोई जग में, मात्र ज्ञान के हो, हो निरपेक्ष करो निज अनुभव, बाधक तुमको कोई न हो. जेव्हा तुम्ही स्वतःचा अनुभव करणार त्याच्यामध्ये तुम्हाला कोणीही बाधक नसतं, नाही, नसणार. म्हणून एकदा प्रयत्न करून बघायचा. आपल्याला वाटतं की आपल्याला होणार नाही, पण आजपर्यंत आपण ट्रायच केलं नाहीये. कधी बघितलंय का मी कोण आहे हे? मग एकदा प्रयत्न करून बघायचा. आपल्याला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, जर असं उपयोग लावल्यावर कळणार आहे येतंय की नाही आपल्याला. शक्य आहे, अशक्य गोष्ट नाहीये. मी आत्मा आहे, मी सोमिल आहे म्हणायला काय ध्यान करावं लागतं का? मी सोमिल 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 काय करतो भैया? काय करतो समीक्षा? म्हणजे सहज आहे ना ते अनुभव आपल्याला, कारण संस्काराने आपल्याला ते समजलंय की आता हे म्हणजे मी आहे. मग तसं संस्कार हे करायचे आता की मी काय करायचे अचिंत्य, मी जीव आहे, जीव आहे, जीव आहे. मी अचिंत्य आहे म्हणल्यावर तू ओ म्हणतो का नाही? आता मी तुला जीव म्हणणार, मग तू ओ म्हणणार ना? नाही म्हणणार का? मग सगळे जीव आहेत ना, सगळ्यांना जीव म्हणून पाहिलं तर स्वतःला जीव बघितलं तर सगळे जीव दिसणार.
सगळ्यात कमी नंबर किती जणांना पडलेले आहे?
कोणाशी बोलाल रुपाली? म्हणून सांगतायत की एकदा प्रयत्न करून बघा की मी सुद्धा जीव आहे आणि त्या स्वतःच्या जीवाला जाणणार तर आपल्याला सुद्धा अतिंद्रिय आनंद सहज प्राप्त होऊ शकतो, त्या सिद्धांसारखा अनुभव होऊ शकतो. मग काय झालं होतं की एक साधू होते आणि त्या साधूंकडं एक शिष्य गेला आणि त्यांनी काय विचारलं की मला सुखी राहायचंय, मी कसं राहू? तर त्यावेळेस ते सांगतायत साधू की तुला खरंच सुख पाहिजे असं मला वाटत नाही. सुख पाहिजे तुला? काय बाहुबली भैया, सुख पाहिजे? कुठं असते हो सुख? काका सुख कुठं असते? जुन्या घरात. तर सुख कुठं असते? मग सुख पाहिजे म्हटल्यावर त्या साधूंना काय वाटे ना खरं की तुला सुख पाहिजे असं. मग ते म्हणाले ठीक आहे, तू चल माझ्या बरोबर. आणि मग ते घेऊन गेले त्याला. आणि ते गेल्यावर तिथे एक जरा दूर गेल्यावर नगराच्या बाहेर सरोवर होते एक. मग त्या सरोवरामध्ये म्हणले की तू जाऊन स्नान करून ये, मग मी तुला सांगतो. मग तो ठीक आहे म्हणला आणि उतरला सरोवरामध्ये शासित.
तर अनेरी, काय म्हणले मी? तो जो शिष्य होता ना, तो त्या सरोवरमध्ये म्हणजे पाण्यामध्ये उतरला खाली. उतरल्यावर गुरु पण काय केले, त्या शिष्याला माहित नव्हतं, आणि तो गुरु पण काय केले, त्याच्यामध्ये उतरले पाण्यात. आणि तो जेव्हा डुबला होता, काय म्हणायचं, बुडला होता पाण्यामध्ये, तर त्यांनी काय केलं, वरून अजून जोरात त्याचं तोंड खाली दाबून धरलं. तो वर येतोय, हात हे दाबून धरतायत अजून, आणि मग तो छटपटायला लागला. का? श्वास घ्यायला येईना ना त्याला पाण्यामध्ये. तो काय असं फक्त स्नान करायचं म्हणजे बुडून वर येणार होता. पण त्या गुरूंनी काय केलं, वरून त्याचं तोंड दाबू लागले पाण्यामध्ये. तो परत परत सोडवण्याचा, वर येण्याचा प्रयत्न करतोय, पण सुटू शकत नाहीये. म्हणल्यावर आता काय झालं, किती वेळ तरी हे चालू राहिलं आणि मग नंतर काय केलं त्यांनी, त्याला सोडलं आणि तो बाहेर आला. बाहेर आल्यावर त्यांनी पहिला काय केलं, काय केलं सौमिल पहिला? मला काय माहिती म्हण की. काय केलं अनेरी पहिला?
श्वास घेतला.
श्वास घेतला.
घेतला.
श्वास घेतला.
हा, तर काय झालं, त्याला खाली पाण्यात घातल्यावर श्वास नव्हता ना त्याला. मग जेव्हा गुरु काढले त्याला बाहेर, तर गुरूंनी विचारलं, म्हणले सांग तुला कसं वाटलं? मग तो काय सांगायच्या कंडिशन मध्येच नव्हता एकतर. आणि मग त्याला विचारलं की जेव्हा तुला मी सोडलं तेव्हा तुला कशाची इच्छा होती सगळ्यात फर्स्ट? कशाची इच्छा होती अचिंत्य? हा, कशाची अचिंत्य? श्वास घ्यायचा होता ना त्याला पहिल्यांदा, श्वास नव्हता तिथं. मग त्याला दुसरं काही नाही आठवलं, कसले गुरु आहेत, किती त्रास देत आहेत. पहिला त्यांनी काय केलं, श्वास घेतला. इतकी धडपड होती त्याची श्वासासाठी. मग गुरूंना सांगायचं काय होतं त्याच्यातून, म्हणले इतकी धडपड तुझी सुखासाठी आहे का? तू काय मला विचारलं, मला सुख पाहिजे. अमोल काय पाहिजे? सुख पाहिजे. कसलं सुख पाहिजे? दुकानात बसून भरपूर पैसे हातात घेऊन मोजायचं सुख पाहिजे. हा, ते सुख सुख नाहीये. मग त्यासाठी सांगाले, बघ असे गुरु भेटणार आणि तुला पाण्यात बुडवणार, हा धडपडणार तू बाहेर पडण्यासाठी. पण म्हणजे सुखाची इतकी ओढ आहे का आपल्याला की मला काय करून येन केन प्रकारेण मला ते सुख मिळवायचंय, अशी धडपड धगस ज्याला असती ना, तर तो जाऊन गुरूंकडे विचारणार, प्रयत्न करणार, मिळवणार. तेवढं आपल्याला नाहीये. मोबाईल आणायचं असेल तर काय करतो आपण नवीन?
कसं?
धडपड.
हाय की दुकानातच आमच्याच. हा, असंच का? कसं आणायचं असतो शासित? एखादी वस्तू काय आणायची असेल आपल्याला तर सगळीकडे सगळ्या प्रयत्नांनी मिळवणार. चार ठिकाणी जाऊन शोधणार, चांगलं बघणार, त्यांनाही वाटलं तर परत दुसऱ्या ठिकाणी चौकशी करणार. सगळे प्रयत्न करून आपण त्या त्या वस्तूला पकडणार, मिळवण्याचा प्रयत्न करणार. मग तसं म्हणलं, इथं आपल्याला आत्मा नाही मिळाला तर काय केलं आपण? अचिंत्य काय केलं? आत्मा काय आहे हे आपल्याला कळत नाही, हे सगळं आपल्या डोक्यावरनं जात आहे असं वाटतंय, म्हणून त्याच्यासाठी किती धडपडतो आपण. मग धडपडा ना तर मिळणार, त्याशिवाय मिळणार नाही. काय म्हणले? कुठं पडायचं?
कुठं पडायचं? प्रयत्न करायचं.
हा, म्हणजे थोडस आत्म्याला मिळवायचं तर त्यासाठी प्रयत्न पण, जसं बाहेर तुम्ही पैसा कमवण्यासाठी प्रयत्न करताय, काय एखादी वस्तू आणायची म्हणलं तर प्रयत्न करताय, मग इथं का नाही आपण करत? म्हणून थोडा प्रयत्न आवश्यक आहे आपल्याकडून. जर पुरुषार्थ करणार तर आज न उद्या आपल्याला पण केवल ज्ञानाची सुद्धा प्राप्ती होऊ शकते. म्हणून स्वतःला जाणा. आता बसा, ताट बसा, हातावर हात ठेवा, देवासारखं ध्यान करायचं 2 मिनिटं. डोळे बंद, जाणा. हा मी सर्व इष्ट अनिष्ट परिणामांनी रहित ज्ञाता जीव आहे.
रेषे काढून ठेव.
हा मी आत्मा <clears throat> सर्व बाधांनी रहित आहे. मी शरीर नाही, मी जीव आहे जाणा. मी मनुष्य नाही, मी जीव आहे जाणा. या शरीराचे नाव म्हणजे माझी ओळख नाहीच. मी तर शुद्धात्मा आहे. निरपेक्ष आहे. <clears throat> मला पराकडून काहीही अपेक्षा नाहीच. पहा, अपेक्षेचे फळ तर दुःख आहे. अपेक्षा करणे हा माझा स्वभाव नाही.
माझे कार्य करण्यासाठी मी समर्थ आहे. माझे कार्य म्हणजे जाणणे. मी जाणणाराच आहे. जाणा. <clears throat> मी आहेच. ओ. विसर्जन. सगळ्यांना हे पाठ करायचे आहेत, जेवढे चार झाले तेवढे. घरात रोज सकाळी म्हणत जावा सगळेजण मिळून असताना, किंवा कधी कसं पण म्हणा आणि आपल्या चिंतनामध्ये घ्या विषय, म्हणजे पाठ होतं. जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र.
जय.